नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आपण जे आहे ते ग्रोमरची nano D A P आपण याचा यूज करतो आहोत. तर याचा यूज करण्याच्या पहिले तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ते तुम्हाला सांगतो की जे ही nano D A P आहे ही म्हणजे कशा पद्धतीने वापरायची याचा एक रूल आहे. कारण जर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने वापरले तर हे दवाई लागणार नाही. तर सांगतो तुम्हाला, जसं आपण आज बघू शकता हे मायक्रोन्युट्रिएंट गायत्रीचं बघू शकता, गायत्री कंपनी हे बघू शकता, गायत्री कंपनीचं परफेक्ट प्लस घेतलं आपण, ह्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट आहे आणि त्याच्यासोबत हे बघू शकता कस्टुडिया हे टोजिक, याच्यामध्ये तेच कंटेन आहे, टेबुकोनाझोल प्लस हे बघा अझोलोस्ट्रॉबिन हेच आहे. तर याचा मिक्स कसा करायचा, तर सुरुवातीला तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट टाकायचे आहेत, ठीक आहे. पाण्यामध्ये आधी मायक्रोन्युट्रिएंट टाका, मायक्रोन्युट्रिएंट टाकलं की नंतर तुम्ही हे nano D A P टाका. जर तुम्ही उलट केलं, nano D A P जर पहिले टाकला आणि नंतर मायक्रोन्युट्रिएंट टाकले तर दवाई फाटणार. आम्ही चार वेळा ट्राय करून पाहिलं आहे, चार वेळा आमचा फेल झाला. नंतर तुम्ही लास्टमध्ये जे आहे ते फंगीसाईड जे आहे ते ॲड करू शकता. फंगीसाईड जर तुम्ही सुरुवातीला टाकलं तर फंगीसाईडच फ-, याच्यामध्ये जे आहे ते फाटत असते. तर तुम्ही जर वापर करत असाल nano D A पीचा तर nano D A P ही मिक्स करायच्या आधी हे लक्षात ठेवा की जर तुमच्याकडे टॉनिक असेल किंवा मायक्रोन्युट्रिएंट असेल तर ते आधी पहिले ते वापरा, ते टाका पाण्यामध्ये, नंतर nano D A P टाका आणि सर्वात लास्टमध्ये जे आहे ते फंगीसाईड टाका. याच्यासोबत जर तुम्ही कीटकनाशक घेत असाल तर ते सुद्धा लास्टमध्ये टाका, पण फंगीसाईड जे आहे ते लास्ट टाका, कारण फंगीसाईडच इथे जे आहे ते फाटत आहे. तर बस एवढंच, nano D A पीचा वापर तुम्ही करू शकता. याचे रिझल्ट मी तुम्हाला लवकरच शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलवर अपलोड करेन, तेव्हापर्यंत चॅनलवर सोबत राहा.